प्रतिवर्षी वीस मार्च रोजी जागतिक मौखिक आरोग्य दिन साजरा करण्यात येतो. याचे औचित्य साधून जिल्हा रुग्णालय नाशिक येथे देखील जागतिक मौखिक आरोग्य दिन साजरा करण्यात आलाय. डब्ल्यू ओ एच डी तर्फे "Be proud of your mouth" ही संकल्पना देण्यात आली होती. या प्रसंगी "Be proud of your mouth" selfie banner आणि हिरड्यांच्या आजाराबाबत मार्गदर्शनपर प्रतिकृती यांचं उद्घाटन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी आपल्या मौल्यवान शब्दात मौखिक आरोग्य तपासणी शिबिराबाबत शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केले. तसेच आरोग्य विभागातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी एकजुटीने काम केल्यास नाशिक जिल्हा संपूर्ण राज्यात नक्कीच उच्चांक गाठेल, असं मत त्यांनी व्यक्त केले. अधिसेविका अनिता भालेराव यांनी मौखिक आरोग्याविषयी जनजागृतीपर मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमात प्रभारी अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर गुंजाळ, डॉक्टर प्रवीण बोरा, सहाय्यक अधिसेविका शुभांगी वाघ, डॉक्टर निलेश जेजूरकर, डॉक्टर निलेश पाटील, बाह्यरुग्ण विभागातील इन्चार्ज सिस्टर आशालता गोंधळी, मधुरा साबळे सिस्टर यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढविली आहे. या कार्यक्रमाची प्रास्तावना जिल्हा मौखिक आरोग्य अधिकारी दिनेश कुमार ढोले यांनी केली. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समुपदेशक कविता पवार यांनी केले, तर दंत आरोग्य तज्ज्ञ ज्योती महाडदेव यांनी सर्व उपस्थितांचा आभार मानले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्याकरिता दंतरोग विभागातील विभाग प्रमुख दंतशल्य चिकित्सक डॉक्टर प्रियंका ठाकरे यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच दंतशल्य चिकित्सक डॉक्टर स्नेहल गुंजाळ, दंतयांत्रिकी अनिल शिंदे, दंत सहाय्यक कल्पना केदार आणि किशोर पवार, बाह्यरुग्ण विभागातील वर्ग चार कर्मचारी यांनी मोलाचं सहकार्य केलंय. Bureau report, Saprem Marathi.